पाकिस्तानच्या काही क्षेत्रावर भारत कधीही हल्ला करू शकतो असं वक्तव्य पाकिस्तानी राजदूत मोहम्मद खालिद जमाली यांनी रशियामध्ये बोलताना केलंय. भारत पाकिस्तानवर हल्ला करेल याचे ठोस पुरावे असल्याचं सुद्धा जमाली यांनी म्हटलंय. भारताच्या हल्ल्याची पाकिस्तानला धास्ती आहे, पाकिस्तानचा थरकाप उडालाय असंही वक्तव्य त्यांनी केलंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, जमाली याच्याकडून आता हा जो दावा करण्यात आलेला आहे त्याबाबत निश्चित पाकिस्तानमध्ये धास्ती असल्याचं समजतंय, आणखी काय चर्चा आहेत याबाबत?
नक्कीच रिद्धी, पाकिस्तानाला तर ही धास्ती आहेच की जर का युद्ध झालं तर या ठिकाणी पहिला हल्ला आहे, जोरदार हल्ला आहे तो भारताकडून होईल. परंतु या संदर्भात जर आपण विधान पाहिलं तर यामध्ये रशियन टीव्ही चॅनलला जी मुलाखत पार पडलेली आहे त्यामध्ये पाकिस्तानी राजदूत आहेत त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की या संदर्भात आमच्याकडे काही पुरावे देखील आहेत. भारतीय सैनिकांकडून सैन्य जी आपल्या सैन्यावरती आहे ती कारवाई करण्यासंदर्भातले प्लॅनिंगचे ठोस पुरावे देखील त्यांच्या हातामध्ये आहेत. आणि या आधी जर पाहिलं तर पाकिस्तानाने आपल्याला भारताला अणुहल्ल्याची पोकळ धमकी देखील दिलेली होती आणि याच धमकीनंतर पाकिस्तानी राजदूत आहेत मोहम्मद खालिद जामीलने ही धमकी दिलेली होती आणि त्यानंतर जर भारताने पाकिस्तानवरती हल्ला केला अथवा सिंधू नदीचं पाणी रोखलं तर pakistan केवळ पारंपरिक शस्त्रांनी नव्हे तर अणुशस्त्र वस्त्रांनी देखील प्रत्युत्तर दिलं जाईल असं खालिद जमालींनी म्हटलेलं आहे. परंतु यानंतर आता भारताकडून जी कारवाई आहे ती केली गेल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात जो हल्ला आहे तो भारताकडून होऊ शकतो आणि हा हल्ला लवकरच होऊ शकतो, कधी होऊ शकतो असा दावा देखील त्यांनी या मुलाखतीत केलेला आपल्याला पाहायला मिळतो.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी निखिल.